श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 31 जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला घरामध्ये चुकूनही ही एक भाजी खायची नाही आहे. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या भाजीचं सेवन केलं गेलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप हा करायला लागेल. माता लक्ष्मी घरातनं काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे. त्यांना जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने त्यांना अभिषेक हा करू शकता. त्यानंतर स्वच्छ पुसून पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा पिवळ्या चंदनाने आपल्याला टिळक हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक सदस्याने श्रीहरी विष्णूंना तुळस अर्पण करायची. तुळस अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून ती तुळशीचं जे पत्र आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजा करून घ्यायची, त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही सेवासुद्धा आवर्जून करायची आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जेवढा जास्त तुम्हाला जप करता येईल तेवढा जप हा करायचा आहे. तसेच गायत्री मंत्राचा सुद्धा जप तुम्हाला करायचा आहे. ह्या तर काही सेवा आहेत ज्या आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. तर आता चला जाणून घेऊया त्या कोणत्या भाज्या आहेत किंवा ते कोणते पदार्थ आहेत जे आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी सेवन करायचे नाही. त्याच्यातला सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे तांदूळ. कोणत्याही एकादशीच्या दिवशी भाताचं सेवन हे केलं जात नाही. त्याचबरोबर तांदळापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी सेवन हे करायचे नाही. जर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरी सुद्धा तुम्हाला तांदळाचं सेवन हे एकादशीच्या दिवशी करायचं नाही आहे. त्याचबरोबर कांदा आणि लसणाचं सेवनसुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचं नाही, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर बार्लीचं सेवनसुद्धा आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचं नाही. बार्ली हा गव्हाचाच एक प्रकार आहे आणि त्याचं सेवनसुद्धा एकादशी तिथीला केलं जात नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या पदार्थाचं सेवन केलं गेलं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. त्याचबरोबर आपल्याला घेवड्याच्या भाजीचं सेवन करायचं नाही, ज्याला वालाच्या शेंगा म्हणतात, त्याचं सेवनसुद्धा जे आहे एकादशी तिथीला केलं जात नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं घेवड्याचं सेवन केलं गेलं तर त्याचे भोग जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. त्याचबरोबर वांग्याचं सेवनसुद्धा एकादशी तिथीला केलं जात नाही. असं तर संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये वांग्याचं सेवन हे केलं जात नाही, पण एकादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही वांग्याचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत तुमच्याकडनं ही भाजी खाल्ली गेली तर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. त्याचबरोबर जर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला तामसी पदार्थ म्हणजे मांस, मच्छी, मटण, चिकन ह्या पदार्थांचं सेवन जे आहे ते एकादशी तिथीला करायचं नाही आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही व्रत करत आहेत आणि घरातले इतर सदस्य बाहेर जाऊन खात असतील तरीसुद्धा तुम्हाला केलेल्या व्रताचं कोणतंही पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही.
तसेच एकादशी तिथीला लवकर उठायचं, जास्त वेळ झोपू नये, तसेच कोणाशी खोटं बोलू नये, कोणाशी भांडणं करू नये, कोणाचं मन दुखवू नये, तसेच झाडं तोडायची नाही आहेत. या दिवशी आपल्याला पानं, फुलं, कोणत्याही प्रकारची झाडं आपल्याला तोडायची नाही आहेत, पत्र तोडायची नाही आहेत. आपल्याला जी पण पूजेकरता फुलं किंवा पानं लागणार आहेत ती आपल्याला आदल्याच दिवशी तोडायची नाही. त्याचबरोबर आपल्याला एकादशी तिथीला चुकूनही तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं श्रीहरी विष्णूंकरता. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला किंवा तिला जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे तिचं हे व्रत मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात. तर ह्या काही चुका आहेत. त्याचबरोबर ह्या काही भाज्या ज्या आपल्याला चुकूनही कामिका एकादशीच्या दिवशी खायच्या नाही आहेत किंवा ह्या चुका करायच्या नाहीत, त्याबद्दल मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.